वपू म्हणतात, तुमचं कर्मच तुमचं प्रारब्ध ठरवत असतं. आपल्या आयुष्यात काही वाईट घडत असेल तर त्या गोष्टींबद्दल आपण देवाला दोष देतो आणि जर काही चांगलं घडत असेल तर त्याचं श्रेय मात्र आपण घेतो. वाईट झालं की देवानं वाईट केलं आणि काही चांगलं झालं की मी केलं, हे चुकीचंच नाही का? प्रत्येकाला नेहमी वाटत असतं आपलं कधीही वाईट होऊ नये, पण ते वाईट होत नसतं, ते तुमच्या कर्माचं फळ असतं. एक लक्षात ठेवा, प्रभू श्रीरामांना तो 14 वर्ष वनवास सुटला नाही, त्यांनी तो भोगलाच. श्रीकृष्णाचा जन्म ही तुरुंगात झाला. जिथं देवांनाही भोग सोसावे लागले तिथं तुम्ही आम्ही काय आहोत? आपण देवापेक्षा तर श्रेष्ठ नाही ना? मग कसला हा अट्टहास? जे पदरी पडलंय ते हसत स्वीकारायचं, मग ते संकट असो, दुःख असो की आनंद असो, चांगलं किंवा वाईट, शेवटी ते तुमच्या कर्माचं फळच असतं.